हाय फ्रेंड्स, मी sudhir Padekar. स्वागत आहे तुमचं comedy king SP या चॅनलमध्ये. विश्वनाथ, हाय कर.
हाय.
साईनाथ, तुझं हाय निघा, काय निघा, बाय नी. <laughs> चलो, आज आमचे मित्रांनो कोली भाजी खायला घेतले, तर आम्ही आता चाललो आहे देवलात. आता पुढची जी आमची जुन्यापासून रीत आहे ती तुम्हाला आता दाखवणार आहे. तर ती कशी रीत आहे जुन्यापासून मी तुम्हाला लाईव्ह करून दाखवतो. आणि ही रीत तुम्हाला कशी वाटते ती मला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा.
आपल्याला कोली भाजी पण गवसायला लागेल साई, कोली भाजी पण गवसायला लागेल.
कोली भाजी भेटले, आता आम्ही डायरेक्ट देवलात जातो. आ जाओ, फास्ट फास्ट, कमॉन. तेरा फार हे निघेल.
आमचा देऊल आला गावदेवीचा, आमच्या गावकीचा देऊल. विश्वनाथ पडशील ना, चांगला चल. तर आम्ही तिघं जण जाताना तिघं जाऊन पण तुला उकलून न्यायला लागेल.
हे ह्या शिवला पण उबलून गेलाय.
शाबास. इथे पड.
ये एक शेवला है, यो मुआ है, आंबा है.
आता आम्ही चाललो इथून पुढं. हां, ते माडाचे पुढचे जे तिकडे शेत आहे, तिकडे आमचं शेत आहे, ते शेतावर आता पुढची रीत आमची होईल.
पड पड, पडशील तर या कॅमेऱ्यात तरी दिसेल. ये दोघं अजून तर लोकांची ओढणी आवून आहे.
ते पिशवी धुण्याकडे देस, याची सागाची पाना खुड. गपरे सांग त्याला.
गपराई. अरे गपराई.
पण हे झालंय नो. आता तुमच्या समोर जो दिसतोय तो विश्वनाथ उर्फ धोनी. विश्वनाथ, बोल, आपल्या कुठे चाललोय?
शेतामे.
शेतामे? <laughs> कोणच्या शेतामे?
शेतामे.
हा, शेतावर सांग ना, शेतामे. शेतावर काय चाललोय आपले?
उंडे काढाय.
उंडे काढाय. ते उंडे क्या काढायचे ते? हा?
हा. कोली भाजी खायला.
हा, कोली भाजी खायसा?
हा.
ना, कोली भाजी खाल्ल्यावर मग काय करताय? हा? सांग ना, आवायला निघते ऐसा मग.
आवायला निघते.
शाबास. शाळेत शिकत होतं का नाही रे?
जाताव.
शाळेत शिकत होतं का नाही?
शिकवत होतं.
शिकवत होतं का?
हा.
<laughs> कोणचा मास्तर शिकवित आहे असा?
ढोले सर.
अरे, डोले सर शिकवित. <laughs> डोले सर कोण शिकवित तुला हे असं?
झोले सर, झोले.
झोले?
हा.
एक तर डोले.
अपना बंगला है, हाँ विश्वनाथ, वो दिख रहा है क्या सामने? वो अपना बंगला है. बारिश के टाइम पे ना अवनी रहेगी, तो अवनी के टाइम पे जब हम क्या बोलते हैं, थकते हैं, तो उसी में जाके आराम करेंगे. और तेज बारिश आएगी ना, तो उसमें मैंने एक बैठने को अच्छा सा ये टेबल बना दिया है, उस पे लेटेंगे, आराम करेंगे, विश्रांति करेंगे. ओके?
ए, मोठे असेल तर? हे पाण्यात चालायला फार भारी वाटत ना?
हा.
ये? ज्यात जसं मी तर पोहत हिंडतो. शाबास. या आवाज निघाला ना का मग एवढा अख्खा पाणी बाहेर काढायला लागत. बरोबर ना धुन्या?
हो.
आमचा कडवाले हवे की नाही याच्यात?
हवे ना.
हव्या? तर मग फोडला ना का तूच धरूनही तूच घेऊन पळतो भोसडीच्या.
हा.
हे, हे, हे.
आपल्या ते दत्त करता.
पागेर मांडला ना, आठवायला लावला बस. त्याची तर त्यांच्या शेतात तिकडून टाकून येतो आमच्या शेतात. का कडवाल्याच धराय. त्यातली एक पण आम्हाला दे धरली तर. हा, आमच्या शेतातले कडवाले ना आम्हालाच नाही दे. हा, इथं नाही रे बाला, इथं ही जागा आहे आपली.
आपल्याला साफ करायला लागेल.
ओके, साफ करू. इथं वाल हे लावेल, यो वाल हे लावेल, त्याच्यामुळे जागा बदलून
जागा
इथंच काढायला लागेल. पण इथं तुरी आहेत.
घेऊनच ना.
इथं पण काढायसारखं आहे. इथं काढू, चल. हा, हा.
हा हा, या बा इथं काढलं ना, इथं या इथं खडा आहे. ओके ओके, तुला ओके तर मला पण ओके. पकड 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 पकड. इथं आपल्या वाट लावते ती. चांगला ठेव त्याला परत पिशवीत. अरे भागने का नाही रे बेटा, थोडा इंतजार कर. ते आव्हान झाला आपला तिकडं हिरवागार एकदम.
पलता निघत कोंबडा आमचा.
हा
कोंबडा पलता निघत.
याच हिंदीमध्ये सांग, हिंदीमध्ये सांग, या सांग ना.
कोंबडा पलता निघत रे.
अरे हिंदीत सांग ना. हमारा कोंबडा अभी भाग जाता.
हमारा कोंबडा भी भाग जाता.
चलो मी आलोय आता पाच चूड भात न्यायला. त्यांच्या भात घेतला का तिथे नेऊन लावला.
का समजायची आपली आवनी सुरू. ए झाला आवण, ये एवढा उचांत झाला आहे. आवायला घेऊ शकता हो. मस्त झाला एकदम गच्च, एकदम बारीक पण नाही, एकदम मोठा पण नाही, पातळ पण नाही, जाड पण नाही.
असा फनी comedy video पाहायला तुम्हाला आवडेल, आवडेल मला माहिती आहे तुम्हाला आवडेल, आवडत नाही तरी आवडून घ्या.
कारण की माझ्यासोबत हे धोन्या आणि साईनाथ. अरे वा शाबास, काय बनवून टाकला सर तुम्ही. पहिला तो अगरबत्ती लावतो. तर हो मला जास्ती माहीत नाही मिळत, त्याच्यामुळे थोडाफार मागं पुढं होऊ शकतं. ठेवले मी खिशात, थोडा मागं राहील तू म्हणजे मी हो दिसन नाही आहोत.
पाण्यात लावलीत. पानी निकल गया. नारळ खायला गेल.
कोंबडा कापायचे.
हा, कोंबडा कापायला.
एक आम्हाला खाया.
एक आपल्याला खायला.
थोडासा खायला पण द्यायचा.
ओके. वालायची. आता आपला शेतातला झाला. कोंबडा. तिघं पण.
धर.
तिघं पण मध्ये.
कोंबडा इकडं.
सोना, चांगला पाय पड. माना फसू, देवाला फसू नको. आजपासून तू मस्ती करायचाच नाही, शाळेत पोरांना कुटायचाच नाही, आईसला शिव्या द्यायचाच नाही, बाबासला शिव्या द्यायचाच नाही, ना साईला काल्यानी दादा सांगशील, समजला? हां, आजपासून सुधारला. ओके. मित्रांनो, ही सगळी रीत पूर्ण झाल्यानंतर इथे शेतावर जेवढे पण माणसं आले असतील तेवढ्याही सगळा यो एक लाडू ठेवला आहे, नाही तर यो नारियल ठेवला आहे, यो सगळ्यांनी वाटून खायचा. विश्वनाथ, दे तुम्हाला वाटून देतो, धर मोबाईल. तुला धर, उजवा हात. ओके, माना, आता माना दे, जराक जराक माना दे. दोन्हीला पण देस. ओके, मोबाईल दे माझ्याकडे. माना पण दे जराक जराक. युरोप दे. साईला दे जराक. वा, तो पडला बरोबर. चल, शिकलस. ओके ना, एवढी सगळी रीत करता करता अंधेर तर पडलाच. आता आम्ही बॅटरी पण आणले, मोबाईलची उजेडवर जायला लागल. ओके, आता याला मी मस्तपैकी गाडून ठेवतो आहो. कोणीतरी आला तर त्याला घेऊन जाल. सही धरसा लाडू खा. नारळ धर, नारळ धर, नारळ धर, इकडे धर.
अरे,
मित्रांनो, बेलकड पकडला मी, पण बेलकड आज चांगला दिवस आहे, त्याच्यामध्ये त्याला सोडून दे, त्याला काहीच करणार नाही. जा जरा जा, पण आता भात करडू नको, भात इकडे झाल्यावर. Bye bye.
Good night.
<laughs> Good night. धुण्याकडच्या धुण्याला गुड नाईट सांग. पोहोचलो आम्ही घरात. अनु, आम्ही आलो शेतावर जान, आलो शेतावर जान. चलो.